पुन्हा एकदा गुड मॉर्निंग आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण जातोय गावी. पप्प्या आपली बाहेर बाईकवर वाट बघतोय. बाईक त्याला जाऊन भेटूया पटकन, बाईकवर बसूया आणि आपण आपल्या मार्गाने गावी जाऊया. ओके, सो मी एका गोष्टीला एक्सायटेड असतो, ती म्हणजे ती आपली bike Royal Enfield four double one. Okay, so भेटूया बाईकवर आपण.
बोलतो ना, जी गोष्ट एक्साइटमेंट असते ज्या गोष्टीसाठी, तर ही आहे ती गोष्ट. बोल. हा, खाऊया खाऊया वाकणला. ठीक आहे, आपला नेक्स्ट स्टॉप वाकण आहे. स्टेप नाही, स्टॉप.
कोणाला पाहिजे झाला.
चेतन प्रसाद आपला पप्प्या. आपण या टाटा सुशांत काकाकडे एक गाडी आली आहे. हे सुशांत काका आणि मी. आणि आपल्याकडे परत आपल्याकडे आपली प्यारी जुनी छोटी स्टॅटिक शाईन आली आहे. शाईन, हिचं नाव काय?
ऐक, असा टर्न असेल ना, असा तिथं थांबा. लेफ्ट वाला ना, हा असा असा वाला, असा वाला, हा असा वाला टर्न, अशा वाला, असा वाला.
कसं कसं
क्रॉस कॅमेरा हा बघ, असं असं झोपायला भेटेल, असं असं हे इथं पुढे थांबतो आम्ही सोबत. चला आधी जरा बघू. जा जा.
त्याला काढायच्या व्हिडिओ आणि फोटोज. आता व्हिडिओ काढून घेऊ याच्या पप्पाच्या. या पप्प्याला आधी आम्ही लोक बोललो फोन करतो तेव्हा हे, आणि हा फोन करायच्या आधीच निघून आला. आणि आता बोललो पाठीशी आहे, तर हा फोन यायची वाट बघत बसला तिथं, अजून निघालाच नाही.
ए
ए सो वाकणला पोचलोय आपण आणि नाश्ता पण करून झाला आपला. मिसळ खाल्ली, एक नंबर मिसळ होती. हॉटेल गौरव. आणि गाडी चालवणार आहे आपण. हे काका आपल्या पाठी असणार आहेत आता आणि गाडी आपल्या हातात आहे. आता गाडी माझ्याकडे आली, एक नंबर मजा येते. एवढी भारी नाही. तर भावांनो, आपण आता पोहोचलो इंदापूरला. मानगाव येईल याच्या पुढे आणि ह्याच्या पुढे मला व्हिडिओ काढायचे आहेत. ज्या जसं की आपण पप्पाचे व्हिडिओ काढल्यात, रेकॉर्ड केलेत, तसंच मला पण मला या बाईकवर आपल्या
तर यापुढे आपण इंदापूर सोडलं आता, नंतर आपल्या मानगाव, मानगाव नंतर मग सौरदाचे व्हिडिओ काढणार आहोत आपण. फक्त व्हिडिओ काढायचे, बाईक काय काढायचं नाही. मला ब्लर झाला, ब्लर झाला, ब्लर.
पोचलोय आपण फायनली मानगावमध्ये आणि ट्रॅफिक लागलं, जसं की हर प्रमाणे हर टाइम हर दरवर्षी लागते ती ट्रॅफिक आपल्याला भेटले. मानगावमध्ये पोचलो म्हणजे कसं असं वाटतं की आपण आपल्या घरी आलो, कारण की एक राईट मारून डायरेक्ट जो रस्ता चालू होतो डायरेक्ट आपल्या घरापर्यंत गावात जातो पूर्ण. तो एकदम असा आपला रस्ता वाटतो. जोपर्यंत मानगावपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत असं वाटतं की नाही अजून पोहोचलो नाही, अजून पोहोचलो. तर हा राईट तुम्हाला दाखवतो, राईट कोणता, हा वाला राईट आहे.
हा वाला राईट, गर्दी गर्दी आहे.
हा वाला राईट मारून गेलो आतमध्ये की भाई वाटतं आपण आलोय आता. तुम्हाला पुढचा रस्ता दिसेल. आणि भा पप्प्या वाटतं समाज सवय करताना.
एक नंबर आहे ना पाऊस, वातावरण एक नंबर झालंय.
हा
थोडा बारीक पाऊस असला ना, पण परतीचा मोबाईल बोंबात गेला.
शाप.
लहानपणी लहानपणी लहानपणी
तर आम्ही बोललो होतो धबधबा बारका झाला आता, पहिला मोठा होता. आता खोदून वगैरे ठेवला त्याला पूर्ण.
फोटो थांबला.
दादा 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 देखील थांबला आता, कारण फोटो काढायसाठी खास.
एक नंबर आहे ना.
वळण पाहूच शकता केवढा मोठा आहे. पहिला छोटा होता, आता हा वळण मोठा गेलाय. एक ग.
फोटो काढूया.
बाईकचा आईच्या
काय बोलायचंय? स्पॉट चांगला आहे ना? हा, स्पॉट चांगला आहे ना?
काय लागला?
काढा काढा पटापट.